India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. गत पंधरा वर्षाच्या सातत्यपूर्ण आयोजनातून माजी नगरसेवक तथा राजमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील अरुण बागुल यांच्या माध्यमातून तसेच Rotary Club of Ambernath North व भक्तिवेदांत हॉस्पिटल व संशोधन संस्था यांच्या विशेष सहकार्यातून साजरा होणारा गणेशोत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत विनामूल्य मोतीबिंदू तपासणी तथा शस्त्रक्रिया तसेच नेत्रचिकित्सा शिबिर तथा विनामूल्य चष्मे वाटप शिबिराचे आयोजन बुधवार दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दोन या कालावधी अंतर्गत शहीद मुरलीधर चौधरी मार्ग, गीतांजली सोसायटी समोर, वडवली विभाग, अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. गणेशोत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत राजमुद्रा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आयोजित सदर विनामूल्य नेत्रचिकित्सा शिबिर तथा चष्मे वाटप शिबिराला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत तब्बल ऐंशी नागरिकांनी सदर शिबिराचा लाभ घेत आपली नेत्रचिकित्सा करून घेतली. राजमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील अरुण बागुल तसेच रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ नॉर्थचे पास्ट प्रेसिडेंट राजेश कदम तथा समाजसेवक राजेश भावसार यांच्या सहकार्यपूर्ण आयोजनातून आयोजित सदर विनामूल्य मोतीबिंदू तपासणी तथा शस्त्रक्रिया तसेच नेत्रचिकित्सा शिबिर तथा चष्मे वाटप शिबिराला तरुण तरुणींपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनीच उत्स्फूर्त सहभाग घेत सदर शिबिराचा लाभ घेतला. गत पंधरा वर्षांपासून राजमुद्रा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गणेशोत्सवानिमित्त रक्तदान शिबिरे, आरोग्य शिबिरे, प्रबोधनात्मक शिबिरे अशा इतर अनेक शिबिरांचे सातत्यपूर्ण स्वरूपात आयोजन करण्यात येत असल्याचे राजमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक स्वप्नील अरुण बागुल यांनी स्पष्ट केले. तसेच गणेशोत्सवानिमित्त सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देत सर्वांनीच पर्यावरणपूरक अशा शाडूच्या मूर्ती बसवण्याचे आवाहन देखील त्यांनी यावेळेस गणेश भक्तांना केले. तसेच राजमुद्रा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजित सदर विनामूल्य मोतीबिंदू तपासणी तथा शस्त्रक्रिया तसेच नेत्रचिकित्सा शिबिर तथा चष्मेवाटप शिबिराअंतर्गत विशेष सहकार्य करणाऱ्या रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ नॉर्थचे माजी पास्ट प्रेसिडेंट राजेश कदम तसेच भक्ती वेदांत हॉस्पिटल तथा संशोधन संस्थेचे देखील त्यांनी विशेष आभार मानले. Bureau report, India Times News.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो.
हो वार्ता विघ्नाची,
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो.
हो उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
राजमुद्रा प्रतिष्ठानचे यंदाचं पंधरावा वर्ष आहे आणि या पंधराव्या वर्षी अ, समाजोपयोगी उपक्रम म्हणून rotary club of Ambernath north आणि भक्ती वेदांत हॉस्पिटल रिसर्च सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज इकडे मोफत अ, मोतीबिंदू तपासणी आणि त्याचनंतर ज्यांना ऑपरेशन करायचं असेल त्यांना शस्त्रक्रिया करण्याची तारीख याचं शिबिर चालू आहे. तसेच डोळे तपासणी शिबिर चालू आहे आणि अ, मोठ्या प्रमाणात आत्तापर्यंत जवळजवळ सत्तर एक नागरिकांनी सकाळ दहा अकरा वाजल्यापासून आत्तापर्यंत या अ, संधीचा लाभ घेतलेला आणि अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम अ, चाललेला आहे. त्याला विशेष सह सहकार्य म्हणजे आमचे past president Rotary Club of नॉर्थचे राजेश कदम sir आणि अण्णा भावसार यांचं मोठं सहकार्य आणि अ, हे सर पण आहेत, त्यांचं अ, सहकार्य मिळालेलं आहे. अ, त्याबद्दल त्यांचे आभार. अ, राजमुद्रा प्रतिष्ठानने गेले पंधरा वर्षापासून असे विविध अ, समाजोपयोगी लोकोपयोगी उपक्रम राबवत असतात. त्यामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर आणि आज हे मोतीबिंदू शिबिर. तसेच नेहमी अ, आपल्या अ, देखाव्यातनं गेले अनेक वर्ष पारितोषिके प्राप्त केली आहे. इको फ्रेंडली गणपती आणि सामाजिक संदेश देण्याचा उपक्रम राजमुद्रा प्रतिष्ठानतर्फे सुरू असतो.
मी राजेश कदम, past president, Rotary Club of North आणि आमचे रोटरी क्लब ऑफ नॉर्थ आणि राजमुद्रा प्रतिष्ठान, स्वप्नील साहेबांनी आम्हाला ही संधी दिली, यांच्याबरोबर ही मोतीबिंदू कॅम्प करायची, त्यांना आम्ही धन्यवाद बोलतो. आणि खूप छान प्रतिसाद प्रतिसाद दिला नागरिकांनी. सत्तर ते ऐंशी माणसांनी नोंदणी केलेली आहे. एक दहा ते बारा माणसाची ऑपरेशनची डेट डेट फायनल झालेली आहे. वीस तारखेला त्यांचं ऑपरेशन होणार आहे. आणि आम्ही या सगळ्यांना असं अंबरनाथच्या रहिवाशांना बोलतो की तुम्ही इथे येऊन त्यांच्या सहकार्याने लाभ घ्यावा. आणि तुम्ही खरं बोलतो का ह्या सुंदरसं ऑपरेशन होत आहे, त्यांचा नेण्याचा आणण्याचा खर्च सगळं मंडळ करत आहे आणि त्यांचं ऑपरेशन खूप छान होणार आहे. आतापर्यंत आम्ही मागच्या वर्षी रोटरी क्लबनी दोनशे सहासष्ट ऑपरेशन केलेले आहेत. या दोन का दोन महिन्याच्या काळात जून जुलै जुलै आणि ऑगस्टमध्ये एकशे त्र्याण्णव ऑपरेशन झालेले आहेत. आणि साहेबांना मी धन्यवाद बोलतो का त्यांनी आम्हाला हजार ऑपरेशन करण्यामध्ये टार्गेटमध्ये साथ देणार आहेत आणि आता दिलेले आहेत, त्याच्याबद्दल धन्यवाद खूप बोलतो. आणि आमचे अध्यक्ष अजय टाले आणि सेक्रेटरी जो प्र प्रल्हाद जाधव यांनी ही संधी आम्हाला दिली आणि आम्हाला हे करायला मौका दिला. Thank you त्याच्याबद्दल. आणि सगळ्या नागरिकांना अंबरनाथच्या सगळ्यांना धन्यवाद. Thank you.
Ganpati Bappa Morya.
Morya.
यावर्षी राजमुद्रा अ, प्रतिष्ठानच्या सोबत आम्ही पी ओ पी मूर्तीचं विघटन आणि त्यापासून खत निर्मिती हा एक नवीन आगळावेगळा उपक्रम अ, राबवत आहोत. त्याच्या अ, स्वप्नील बागुल सरांसोबत आम्ही हा प्रोजेक्ट आपल्या वर्षा कॉम्प्लेक्स या ठिकाणी राबवत आहोत शेवटच्या दिवशी.
वर्षा कॉम्प्लेक्स.
तरी सर्वांनी या संधीचा फायदा घेऊन व नवीन उपक्रमाबद्दल माहिती जाणून घ्या. ज्यांना उत्सुकता असेल त्यांनी तिथे येऊन बघा आणि आपल्या पी ओ पी मूर्तींचं त्या ठिकाणी विसर्जन करा.
Rotary club of Ambernath north दोन हजार सतरापासून पर्यावरणपूरक उपक्रम राबवत आहे. नगरपालिकेसोबत आम्ही दोन हजार सतरापासून निर्माल्य कलेक्शन, संकलन व त्यापासून खत निर्मिती हा प्रोजेक्ट आजच्या दिवसापर्यंत आम्ही राबवत आहोत. पण हे मागील वर्षापासून आम्ही एक नवीन आगळा वेगळा उपक्रम हाती घेतलेला आहे. आपण पी ओ पी मूर्त्यांना थांबवू शकत नाही, परंतु त्याच्या म, विघटनासाठी आम्ही एक अ, व- वेगळ्या प्रकारची आयडिया काढलेली आहे. राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा ही जी गव्हर्नमेंटची अ, संस्था आहे, त्या संस्थेने साठ व सात ते आठ वर्षापूर्वी हा उपक्रम अ, प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांना अनिवार्य केला होता, परंतु ते राबवले गेले नाही. परंतु आम्ही रोटरीच्या माध्यमातून हा उपक्रम मागच्या वर्षापासून राबवायला घेतलेला आहे. याच्यामध्ये अमोनियम बाय कार्बोनेटमध्ये अ, अमोनियम बाय कार्बोनेटच्या द्रावणामध्ये मूर्ती, पी ओ पीची मूर्ती टाकल्यास ती विरघळते. त्यापासून अमोनियम सल्फेट हे द्रावणयुक्त खत आणि खाली कॅल्शियम शिल्लक राहतो. दोघं उत्कृष्ट प्रकारचं खत आपल्याला मिळतं. मूर्तीचं विघटनही होतं आणि जी प- मूर्तीची विटंबना होते त्यापासून अ, क- सर्व भाविकांना दिलासा मिळतो. होतं काय की आपण मूर्ती टाकतो नदीमध्ये, नदी नाले विसर्जित करता केल्यानंतर त्यांचं जे पावित्र्य तेही राहत नाही आणि नदी नालीसुद्धा अ, अशुद्ध होतात. तर त्यासाठी हा उपक्रम नगरपालिकेसोबत आम्ही करत आहोत. यावर्षी अ, दत्तात्रय हॉस्पिटलसमोर कानसईत, नंतर मोरिवली शाळा आणि ग्रीन सिटी, तसेच स्वप्नील स- बागुल सर यांच्या अ, वर्षा कॉम्प्लेक्स या ठिकाणी हा उपक्रम आम्ही राबवतो आहेत. ज्यांना जवळ आहे त्यांनी या संधीचा अवश्य फायदा घ्या, ही सर्वांना विनंती. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
ओके.